ज्याच्यामध्ये जयंत पाटलांना सुद्धा पैसे, sachin waze ज्यांनी
कोणाविषयी बोललात आपण? कोण आहेत ते? कोण आहेत ते?
अँटिलिया प्रकरणातले आरोपी आहेत.
तुमच्याच सरकारच्या काळातील
आरोपी म्हणजे त्यांनी अच्छा, आरोपी कुठे आहेत ते सध्या? कुठे आहेत? वृद्धाश्रमात आहेत का साबरमती आश्रमात आहेत की वर्ध्याच्या पवनार आश्रमात तपस्या करतायत? म्हणजे कोण आहेत ते? कोण आहेत ते? भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरतोय आणि पराभवाच्या भीतीनं विरोधकांवर हल्ले करण्यासाठी अशा जर संत महात्म्यांचा वापर भाजपा करणार असेल तर ही निवडणूक न लढताच त्यांनी हा पराभव मान्य केलेला आहे. ज्या अँटिलिया प्रकरणात बॉम्ब ठेवले गेले तिथे, त्यानंतर एका निरपराध व्यक्तीचा खून केला गेला. महाराष्ट्राला नव्हे देशाला हादरवणाऱ्या या प्रकरणातले दोन मुख्य आरोप पोलीस खात्यातले आणि त्यातला एक मुख्य आरोपी जे मुंबईचे पोलीस आयुक्त होते त्यांना क्लीन चिट दिली भाजपने, आणि उरलेले दोन आरोपी तुरुंगात होते, ते आता सध्या सुटलेत आणि मिंधे गटामध्ये आहेत. ते आता मिंधे गटामध्ये आहेत, त्यांच्यासाठी काम करतात. कदाचित ते निवडणुका लढतील अंधेरीतून. आणि दुसरे जे महात्मा आहेत जे अशा प्रकारे पत्रव्यवहार करून, म्हणजे अनिल देशमुखांनी एक माहिती समोर आणली, त्यानंतर त्यांनी काही फडणवीसांवरती आरोप केले, फडणवीसांनी उत्तर द्यायला पाहिजे. उत्तर देण्यासाठी त्यांना तुरुंगातला प्रवक्ता लागतो. हे या देशामध्ये आम्ही प्रथम पाहतो की त्यांना तुरुंगातला खून, दहशतवाद यातला एक आरोपी भाजपचा प्रवक्ता म्हणून काम करतोय. मी जे वारंवार म्हणतोय, तुम्ही विसरू नका, मी गेले एक वर्ष सांगतोय की राजकारणासाठी आणि निवडणुका जिंकण्यासाठी सरकारमधले काही प्रमुख लोक गुंड टोळ्यांचा आणि तुरुंगातील गुंडांचा वापर करतायत, हे मी वारंवार सांगतोय. हे तुम्हाला आता सिद्ध झालं असेल. तुरुंगात फोन जात आहे त्यांचे, तुरुंगात त्यांचे प्रतिनिधी जात आहेत सरकारचे, कोणी काय बोलावं, कोणी काय स्टेटमेंट द्यावी. आणि मला मीडियाचा आश्चर्य वाटतंय, खुनातल्या दहशतवादातल्या एका आरोपीच्या वक्तव्याला तुम्ही इतकं महत्त्व देताय.
एवढं महत्त्व देत आहेत. या महाराष्ट्राच्या राजकारणाचा दर्जा भारतीय जनता पक्षानं खास करून फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील या भाजपच्या एका टोळीनं किती खाली आणलेलं आहे, हे जे मी वारंवार जे म्हणतोय त्याला स्वतः फडणवीसच पाठबळ देत आहेत. तुमच्याकडे प्रवक्ते नाही आहेत मला माहिती आहे, तुम्ही सोमे गोमे अनेक प्रवक्ते केलेले आहात, पण आता तुरुंगातल्या लोकांना तुम्ही भाजपच्या प्रवक्ते पदाची जी जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राची मान शर्मेने आज खाली गेलेली आहे. एक गुंडाला आणलं जातं बाहेर, त्याच्यावरती अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत आणि तो काहीतरी सांगतो, मी devendra fadnavis यांना पत्र लिहिलं आहे, बरं का?
आणि नार्कोची पण तयारी दाखव. नार्कोची पण तयारी दाखव.
ठीक आहे हो, या सगळ्यांची नार्को करा भाजपच्या लोकांची, मग कळेल त्यांनी काय गेल्या 10 वर्षात कांड केलेले आहेत ते. कसला नार्को आणि काय आहे? anil deshmukh असतील, sanjay raut असतील, नवाब मलिक असतील, केजरीवाल असतील, संजय सिंग असतील, ईडीचा गैरवापर करून, पोलिसांचा गैरवापर करून आम्हाला अडकवण्यात आलं. आणि मुंबईचे पोलीस आयुक्त त्यावेळचे या सगळ्या खटल्यात मुख्य आरोपी, त्यांना मोकळं सोडण्यात आलं, कारण त्यांनी अनिल देशमुखांवरती आरोप करून खळबळ उडवली. आता आज जयंत पाटलांचं नाव त्यांनी घेतलं. माझ्याकडे असे तुरुंगातले 10 लोक उभे करू शकतो जे फडणवीसांचं नाव घेतील, जे बावनकुळ्यांचं नाव घेतील, अमित शहांचं नाव घेतील. अमित शाह पण तुरुंगात जाऊनच आले आहेत ना. भारतीय जनता पक्षानं असे संत महात्मे गोळा केले. आता काही दिवसांनी एकाला तर वॉशिंग मशीनमध्ये टाकलेलंच आहे या खटल्यातल्या एका पोलीस अधिकाऱ्याला, आता ह्यालाही वॉशिंग मशीनमध्ये टाकून स्वच्छ करतील. बघा, या राज्याच्या राजकारणाची पातळी आपण किती खाली आणायची या राज्यातल्या नेत्यांनी ठरवायला पाहिजे. devendra fadnavis यांच्याबद्दल आमचा वारंवार आक्षेप आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाचं डर्टी पॉलिटिक्स गटार केलेलं आहे. फडणवीसांनी समोर येऊन सांगायला पाहिजे गृहमंत्री म्हणून की एका गुंडाच्या, एका दहशतवाद्याच्या स्टेटमेंटवरती विश्वास ठेवू नका म्हणून. हे गृहमंत्री म्हणून त्यांचं काम आहे. हे गृहमंत्री म्हणून काय करतायत तर टाळ्या वाजवतायत या आरोपीच्या वक्तव्यावर. पहा पहा एक आरोपी काय बोलतो आहे. स्वतः ते वकील आहेत devendra fadnavis. महाराष्ट्र अशा राजकारणाचा तिरस्कार करतो, हे डिस पॉलिटिक्स, आणि devendra fadnavis या राजकारणाचे सूत्रधार आहेत.
sachin waze कधी काही तुमचे जवळचे होते.
म्हणजे devendra फडणवीसांनी सचिन वाझेंना बोलायला लावला.
सर, हे ठरवून केलेलं आज बाहेर येऊन बाहेर देणं वगैरे सर, हा विषय हिंदीमध्ये कोणी केलंय का, काय वाटतं आपल्याला?
पुढला विषय घ्या ना, मी आपल्याला सांगतोय ना, मगाचपासून मी काय सांगतोय, आप बताइए, क्या हिंदी में बताइए, क्या है वजह, कौन है वजह?
ये वजे वाला जो वजे ने स्टेटमेंट जी त्यांनी मान्य केली नाही.
हो, त्याच्यावर चर्चा झालेली आहे ना वारंवार.
तुम्हाला जेव्हा अटक झाली त्याच्या आधी तुम्हाला अशी काही ऑफर आली होती?
नक्कीच तुम्ही विसरत असाल, त्या ऑफर संदर्भात मी राज्यसभेचे तेव्हाचे चेअरमन उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांना पत्र लिहून ते कळवलं होतं की अशा प्रकारे माझ्यावरती दबाव येतोय आणि मला सांगितलं जातं की महाविकास आघाडीचे सरकार जे आपण बनवताय त्यापासून दूर राहा, नाहीतर तुम्हाला ईडी आणि सीबीआयच्या कारवाईला समोर जावं लागेल. आणि हे मी रेकॉर्डवरती आणलेलं आहे. हे मी तेव्हाचे आमचे उपराष्ट्रपती आणि माझे आमच्या राज्यसभेचे चेअरमन, कारण मी त्यांच्या सभागृहाचा सदस्य होतो आणि आहे, त्यांना ताबडतोब ते कळवलेलं आहे. अशा प्रकारच्या दबावाच्या नीती अनिती आमच्यावर चालल्या. पण देशमुख जे असतील, अनिलजी, मी असेल, आम्ही झुकलो नाही. आमच्यातला मराठी बाणा जो महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे तो आम्ही कायम ठेवला. आम्ही जर झुकलो असतो, वाकलो असतो, आम्ही त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री असतो, पण आम्ही स्वाभिमानाने राहिलो, आम्ही राहू. काय करणार? आमचे प्राण घ्याल, आमच्यावर गोळ्या चालवाल ना तुम्ही, अजून काय करू शकता? आमच्यावर तुम्ही गोळ्या चालवाल रस्त्यावरती, आमची तुम्ही सगळी सुरक्षा व्यवस्था काढून घेतलेली आहे, आम्ही तक्रार नाही केली.
आता बोलताना म्हणजे वातोबात म्हणजे हिंदी वाक्यामध्ये की भाजप हार गई है, मनसे हार गई है. आता याच्यामध्ये काय तुम्ही
जो पार्टी और जो व्यक्ति मन से हारी जाती है ना, वो कभी जीत नहीं पाएगी. और महाराष्ट्र की जो मिट्टी है बहुत स्वाभिमानी लोगों की मिट्टी है, शिवाजी महाराज की मिट्टी है. ये भाजपा वाले हार गए हैं. devendra fadnavis खुद चुनाव हारने जा रहे हैं विधानसभा का, आप देखिए.
अब anil deshmukh भी अब बोल रहे हैं कि।
और मनसे और वो मनसे और वो मनसे, वो वाली मनसे.
देखिए वो वाली जो मनसे है, मैं देख रहा था कि आज शिंदे साहब को मिल रहे हैं मुख्यमंत्री,
हाँ.
ये उनकी
एक.
क्या बोल रहे थे, मैंने कल देखा है कि सुना है कि हम सभी सीटों पर चुनाव लड़ेंगे, सभी सीटों पर चुनाव लड़ेंगे और आज मुख्यमंत्री को मिलने जा रहे हैं. कितना बड़ा डील हो सकता है. चलिए, thank you very much.